शनिवारी सकाळी बेपत्ता असणाऱ्या यशश्री शिंदे या तरुणीचा मृतदेह आढळून आला होता तरुणीचा खून करून मृतदेह उरणच्या वेशीवर फेकण्यात आला होता यानंतर यशश्रीला न्याय मिळावा यासाठी उरण तालुक्यातील नागरिकांनी जनआक्रोश केला ना होता रविवारी सकाळी यशश्रीला न्याय मिळावा आरोपीला तात्काळ अटक व्हावी यासाठी उरणच्या जनतेनंही निषेध सभेचं आयोजन केलं होतं यावेळी काही काळ परिस्थिती नियंत्रणाबाहेर गेल्याचं पाहायला मिळालं अखेर संपूर्ण जमावानं पोलीस ठाण्याचा ताबा घेत पोलिसांना जाब विचारला संतप्त जमावाने यावेळी घोषणाबाजीही केली आपण जवळजवळ निश्चित केलेलं आहे त्याला आपण केलेलं आहे दाऊद शेख असा एक तिचा मित्र होता वर वर त्या मित्राबरोबर तिचे काही कॉन्टॅक्ट होते हे आपल्याला लक्षात आलेलं आहे दे आणि त्यावरून तोच संशयित आरोपी असल्याचं आपल्या तपासामध्ये आता जवळजवळ निष्पन्न होत आहे उरणचे आमदार महेश बालदी यांनी यावेळी आरोपींना कठोर शिक्षा मिळण्यासाठी बांधील असल्याचं म्हटलंय तर भाजप नेत्या चित्रा वाघ यांनी देखील यशश्रीला न्याय मिळेल असा विश्वास उपस्थितांना दर्शवलाय पोलिसांनी चालू केलेली आरोपी आयडेंटिफाय होणं तिच्याबद्दलचे सर्व सी सी टी व्ही मिळणं आणि तिला तिचा आरोपी आयडेंटिफाय झालेला आहे सकाळपासून कालपासूनच पोलीसच्या दोन टीम या कर्नाटकात ज्या गावी तो आहे त्या गावी गेलेल्या आहेत लवकरच आरोपीला पकडला जाईल आणि तुमच्या आणि आपल्या मनात एकच आहे की आरोपीला फाशी व्हायला पाहिजे ते नक्की होणार आहे हे आम्ही तुम्हाला सांगतो धावत आहे गावात सी सी टी व्ही आहेत का आम्ही आमदारांकडे का थांबलो सर्व ठिकाणी सी सी टी व्ही आहेत ती जिथून निघाली जिथपर्यंत आहे तिथपर्यंत सी सी टी व्ही आहेत जिथे नाही आहेत तिथे सी सी टी लावले जातील आरोपीला फाशी देणं हे तुमचं आणि आमचं उद्दिष्ट आहे शंभर टक्के ते यशस्वी होईल कारण आहे मनातला तुमचा क्रोध हा आम्हालाही तेवढाच आहे म्हणून काल सकाळपासून आत्तापर्यंत फक्त आणि फक्त तेवढंच करतो आहे सतत पोलिसांची संपर्कात आहोत जिथे टीम गेले आहेत ते समाधानपूर्वक आहे आपल्याला थोडा वेळ पोलिसांना द्यायला पाहिजे का नको मला सांगा आणि काल काल मी त्या शिंदे कुटुंबियांनी माझ्या शब्दावर बॉडी ताब्यात घेतली आपण तिचे अंत्यसंस्कार केले त्या बॉडी बॉडीचे काय हाल झालेले हे तुम्हाला मी आत्ता सांगून अजून दुःखावर मीठ सोडायचं नाही आहे पण तिचे योग्य वेळी विल्हेवाट लावणं कारण आरोपी आज जरी भेटला तरी कर्नाटकातून आणायला त्याला चोवीस तास लागणार आहे हा आता त्या कुटुंबातला शिंदे हा इथेच आहे आम्ही सगळ्यांनी मिळून काल निर्णय घेतला आणि तो निर्णय घेण्याकरताच संध्याकाळी पाच वाजवलं जिथपर्यंत आईवडिलांची संमती नव्हती आम्ही बॉडी घेणारच नव्हतो पण शेवटी त्या बॉडीला जो दुर्गंधी वा वाटायला लागली त्याच्यामुळे कुटुंबियांनी निर्णय घेतला आणि आम्ही त्याला समर्थन दिलं आणि ती बॉडी ताब्यात घेतली काल विल्हेवाट लावलं आज त्यांच्या धार्मिक विधीप्रमाणे विधी झाला प्रकाश कांबळे इथे आता राहिला प्रश्न आरोपीचा एक तुम्हाला या ठिकाणी शब्द आहे जो पोलिसांकडून आला आहे पोलिसांच्या वरिष्ठ लोकांकडून आला आहे सगळ्यांकडून आला आहे त्या आरोपीला पूर्ण शिक्षा होईल तुमच्या माझ्या मनातली फाशीची शिक्षा मैल, ही व्हायलाच पाहिजे आणि याच्याकरता शंभर टक्के कटिबद्ध आहे हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो आता आमच्या महिल महिला मोर्चाच्या अध्यक्षा आणि अख्या महाराष्ट्रांना ज्यांची ओळख आहे त्या आमच्या वागताई याही इथे आलेल्या आहेत त्याही तुम्हाला याबद्दल मार्गदर्शन करतील कारण त्यांनाही आम्ही वरिष्ठ लोकांशी बोललो आणि काही जण जे फक्त आता मोर्चा गेला माझ्या ऑफिस समोर बसले मला त्याचं दुःख नाही पण मी कालपासून हेच करतोय मला जर सांगितलं असतं तिथे येणार तर मी आधीच आलो असतो याच्यामध्ये आई वडिलांनी रात्री आठ वाजता पोलिसांना मुलगी हरवल्याची खबर दिली आणि रात्री साडेबारा वाजता पोलिसांनी त्याच दिवशी मध्यरात्री साडेबारा वाजता मुलीची बॉडी ताब्यात घेतली फोन नव्हते परंतु लोकेशन सॅटेलाइटच्या माध्यमातून काय झालंय कसं झालंय कोण कोणासोबत होतं कोणी कोणाला फोन केले याच्यावरनं मार्ग काढत काढत आज इथपर्यंत आले आरोपी पळून गेला हे तुम्हाला माहिती आहे चांगलं त्याच्यामुळे पोलिसांनी आता त्याच्या संबंधित जी लोक आहेत त्यांना ताब्यात घेतलंय आणि पोलिसांच्या तीन टीम कारण तो आरोपी इकडचा नाही तो हरामखोर बंग कर्नाटकचा आहे आणि तिकडे पोलिसांच्या तीन टीम गेलेल्या आहेत मी तुम्हाला विश्वासाने सांगते जे आमदार साहेबांनी सांगितलं की येणाऱ्या दोन दिवसामध्ये हा हरामखोर पोलिसांच्या ताब्यामध्ये असेल याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही झालेली गोष्ट ही, ही वाईट आहे परंतु ज्या काही गोष्टी ज्या डेव्हलपमेंट पोलीस करतायत जसं आता आमदारांनी सांगितलं की आता जर इथे सगळं सांगितलं तर ती मदत कळत न कळत आरोपीला होईल आपल्याला त्याच्या मुसक्या आवळायच्या आहेत त्याला आणायचं इकडे आणि त्या हरामखोराला फाशीवर लटकवायचंय आज तुम्हाला सगळ्यांना सांगतीये कुठल्याही परिस्थितीमध्ये हा हरामखोर सुटणार नाही याला फाशीची शिक्षा होणार एक आई म्हणून मलाही तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आज मोठ्या संख्येने तुम्ही आपल्या मुलींवर आपल्याला लक्ष ठेवलं पाहिजे हे तुम्ही लक्षात घ्या एक आई म्हणून मला पण मुलगी आहे आपली बहीण पोर आहे तिथे मोठ्या संख्येने आपली बहीण काय करते कुठे जाते माहिती पाहिजे आईला पण माहिती पाहिजे काय या हरमखोरांची बिषादे आपल्या मुलींच्या आयुष्यामध्ये येण्याची या गोष्टी समजून घ्या त्यांना सोडणार नाही त्यांना तर मरेपर्यंत फाशी आहे पण आणखी पोरी वाचवायचे का नाही आपल्याला असेच का मोर्चे काढायचे आपल्याला असेच मोर्चे काढायचे आपल्या बहिणी वाचवायच्या नाही समजावा पोरींना बोला पोरींची त्यांना विश्वासात घ्या आई म्हणून बहीण म्हणून भाऊ म्हणून बाप म्हणून ही गरज आहे काळाची पोलिस त्यांचं काम करणार आरोपी पकडणार का एक हजार टक्के पकडणार त्याला फाशी होणार का एक हजार टक्के होणार पण एक गेली दुसऱ्या नागेत असतील आपल्याला माहित नाही अशाच मारून काटून कुठेतरी टाकतील आणि आपण परत हेच करायचं त्याच्यासाठी जनजागृती पण करा हे मला तुम्हाला सांगायचंय आणि म्हणून आपली पोरगी आहे उरणची पोरगी महाराष्ट्रातली पोरगी आहे आणि त्यामुळे त्या, त्या मुलीसाठी आपण लढणारच फाशी होणारच या संदर्भामध्ये राज्याचे गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे सीपीशी बोललेत आमदारांशी बोललेत कुठल्याही पद्धतीची हयगय केली जाणार नाही आणि त्याला इथे आणून मरेपर्यंत फाशीवरती लटकवल्याशिवाय आम्ही सुद्धा शांत बसणार नाही